नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष माननीय भरत भाऊ चौगुले यांचा आज वाढदिवस. एक शेतकरी नेता जो शेतकऱ्यांप्रती आंदोलने करतो, मोर्चे काढतो, त्यांना न्याय मिळवून देतो व सतत शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात तळमळीने शासनाच्या विरोधात जन आक्रोश करतो, ते नेतृत्व म्हणजे बेडगचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष भरत भाऊ चौगुले. भरत भाऊ चौगुले यांनी स्वाभिमानीचे सर्वेसर्वा माजी खासदार राजू शेट्टी साहेब व सांगली जिल्हाध्यक्ष महेशभाऊ खराडे यांच्या मार्गदर्शनात काम करत असताना मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात अनेक वेळेला शेतकरी आंदोलने केली आहेत, सक्रिय सहभाग घेतला आहे. अनेक वेळेला प्रशासनाशी शेतकऱ्यांच्या संदर्भात दोन हात करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकऱ्यांचं काहीही नुकसान होऊ दे, तिथे जाऊन त्या शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्वरित पंचनामे करून महसूल विभागाला भाग पाडून त्यांना कसा न्याय देता येईल याची तळमळ त्यांच्या उराशी नेहमीच आहे. ते स्वतः शेतकरी आहेत, उत्तम प्रकारे शेती पिकवतात व आपल्याबरोबर इतर शेतकऱ्यांचं भलं व्हावं एका शुद्ध भावनेने ते शेतकरी संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून गेले अनेक वर्षे झाली काम करत आहेत. ते बेडग येथील महापुरुष उत्सव समितीचे सदस्यही आहेत. त्यांनी आपल्याबरोबर इतर सहकाऱ्यांना सोबत घेतले आहे व त्यांच्या माध्यमातून त्यांचं कार्य अविरत चालू आहे. भरतभाऊ, तुमचं शेतकरी संघटनेच्या माध्यमातून चालू असलेलं कार्य अबाधित राहो. शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून न्याय मिळो. आपला शेतकरी बांधव कसा सुखी होईल, कसा समृद्ध होईल, ही जी तुमच्या मनातील तळमळ आहे, आपल्या शेतकरी संघटनेतील अमूल्य असं काम सतत चालू राहो, हीच वाढदिवसानिमित्त आपल्याला शुभेच्छा.